नमस्कार मित्रांनो, AK perfection academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल झालेल्या आणि आज झालेल्या दोन्ही दिवसांचे आपण पेपर विश्लेषण करणार आहे. म्हणजे मित्रांनो, प्रश्नांवरती चर्चा करणार नसून आपण फक्त कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारण्यात आले आणि तुम्ही कोणत्या टॉपिकवरती भर द्याल त्याच गोष्टीवरती चर्चा करणार आहे. ओके, सुशील कुमार सर सर्वांना समजतं. ओके सुशील कुमार सर, आपण जी कमेंट केलेली आहे ती मी वाचलेली आहे, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. ओके, समजून घ्या. लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर सर्वांनी एकदा काय करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का. ओके, सर्वांनी एकदा काय करा, व्हिडिओला लाईक करा, कारण की आपण जबरदस्त असं ॲनालिसिस मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. ओके, आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, सर्वात जास्त जर निकाल कोणत्या अकॅडमीचा लागलेला असेल यूट्यूबमध्ये फ्रीमध्ये आपण शिकवल्यानंतर मित्रांनो, तर ते AK perfection academy आहे. जवळपास 50पेक्षा जास्त विद्यार्थिनींचे मला व्हॉट्सअपवरती मेसेज येऊन गेले मित्रांनो. ओके, समजून घ्या. काय म्हणते, ग्रामसेवक टेक्निकल क्वेश्चन किती येतात? 40 प्रश्न येतात टेक्निकलवरती. ईश्वर सर, तर हॉल तिकीटवर फोटोवरती अर्धी सही आणि अर्धी बाहेर करायची का हो? बघा, तिथं करायचं, इथं काहीच करू नका. तिथं गेल्यानंतर तुम्हाला व्यवस्थितरित्या गाईडलाईन केल्या जाणार आहे. ओके, फोटो चिटकवून जा फक्त. Good afternoon sir. Okay, आणखी बघा, आजचे ऑनलाईन सांगा क्वेश्चन सरचे. बिलकुल सांगतो सुशील कुमार सर, त्यासाठी चालू आहे. फक्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, आपण जे बोलतो ना त्याच्यावरती कुठंतरी भान असलं पाहिजे आपलं, दुसरं काहीच नाही. यानंतर बघा, Hi sir, good evening sir, hello. बघा, हा आपला क्लास नाही की दरवाजा उघडला क्लासमध्ये गेलो आम्ही डायरेक्ट तुमच्यासोबत चर्चा करू. हे काय मित्रांनो, ऑनलाईन असते. ऑनलाईनमध्ये कसं लॅपटॉपमध्ये सर्व गोष्टी ॲक्युरेट टायमावरती स्टार्ट नसतात होत, त्याच्यामुळे 5 ते 10 मिनटं इकडे तिकडे होतात. ओके, समजून घ्या. सर माहिती नको का मग हॉल तिकीटवरती? किरण, बघा किरण मॅम का सर, बघा तुम्ही कुठल्याच प्रकारे हॉल तिकीटवरती माहिती नका करू, फक्त काय करा माहिती आहे का, एक फोटो लावून द्या त्याला, बाकी काहीच नाही. ओके, गुड इव्हिनिंग सर्वांना. बघा आता 1 मिलियन व्ह्यूज आणि 17,000 सबस्क्रायबर मित्रांनो अवघ्या 9 महिन्यामध्ये. फर्स्ट व्हिडिओ अपलोडेड, सर्वांना माहिती आहे आपण पहिला जो काही व्हिडिओ आहे हा 9 महिन्या अगोदर अपलोड केला होता. आणि त्यानंतर मित्रांनो आतापर्यंत जर आपला विचार केला तर 1 मिलियन प्लस व्ह्यूज काय झालेले आहे, 1 मिलियन प्लस व्ह्यूज मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला मिळालेले आणि 17,000 सबस्क्रायबर एवढे कंप्लीट झालेले. एवढंच नाही तर मित्रांनो पहिल्याच बॅचमधील मराठी व्याकरण आणि गणितामध्ये जबरदस्त स्कोअर करणारे आपल्या जे काही रणरागिणी आहेत, विद्यार्थिनी आहेत मित्रांनो, यांनी सिलेक्शन केलेले आहे. जवळपास मित्रांनो 50 विद्यार्थिनींनी आतापर्यंत फक्त 13 जिल्हा परिषदेचा निकाल लागलेला आहे. किती? फक्त आणि फक्त 13 जिल्हा परिषदेचा निकाल लागलेला आहे. एक गोष्ट, किती? 13 जिल्हा परिषदेचा निकाल लागलेला आहे मित्रांनो. 50 प्लस विद्यार्थिनी त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. बघा आता सर्व विद्यार्थ्यांना ही ऑफर आहे फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये मित्रांनो या सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळत आहे. कशा तर बघा जूनपर्यंतच्या, आणि ही जी ऑफर असणार आहे हे फक्त आज आणि उद्याच्या या 2 दिवसामध्येच असणार आहे. त्यानंतर मित्रांनो हा जो काही कोर्स आहे याला मी अनपब्लिश करून टाकणार आहे. जर तुम्हाला याचा नक्की जर फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, ज्यामध्ये मित्रांनो जूनपर्यंतच्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे. ओके, जून 2024 पर्यंत. आणि सर्वात जास्त भर जून महिन्यावरती दिलेले आहे. प्रत्येक महिन्यामध्ये मित्रांनो 150 प्लस प्रश्न आहेत, 150 प्लस प्रश्न आहेत आणि मित्रांनो परीक्षेमध्ये हेच प्रश्न रिपीट होत असतात. त्यानंतर बघा आरोग्यसेवकची तांत्रिक डायरी याच 50 रुपयामध्ये बघा जूनपर्यंतची चालू घडामोडी, आरोग्यसेवकची तांत्रिक नोट्स, ग्रामसेवकची कृषी आणि तांत्रिक नोट्स, जीकेच्या नोट्स आणि मित्रांनो विशेष म्हणजे का तर जिल्हा विशेष नोट्स. मित्रांनो आपली ही नोट्स अशी आहे का 12 ते 15 पानाची आहे, फक्त 12 ते 15 पानाची आहे आणि मित्रांनो तुम्हाला 4 गुण देण्याची कॅपॅसिटी ठेवते अशी तगडी नोट्स काढलेली आहे मित्रांनो. यानंतर बघा मराठीवरील जबरदस्त टेस्ट सिरीज आहे आणि मराठीमध्ये मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, फक्त आणि फक्त तुम्हाला जे गोष्ट सांगतो तेवढं करा. ओके, आता यानंतर बघा ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकच्या टेस्ट सुद्धा त्याच्यामध्ये अवेलेबल आहे याच 50 रुपयामध्ये. तुम्ही सिंपल काय करू शकता, आपलं AK perfection अकॅडमीचं YouTube channel, sorry AK perfection अकॅडमीचा play स्टोअरवरती जायचं आहे, सर्च करायचं आहे आणि आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये मित्रांनो हे सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला परचेस करून घ्यायच्या. आता येऊया आपण विश्लेषणवरती. आता कोणी जास्त कमेंट्स करणार नाही. आता यानंतर बघा मराठीमध्ये कशा प्रकारे, बघा हे आहे विश्लेषण कालचं. ओके, हे विश्लेषण कशाचं आहे? कालचं. आणि मित्रांनो आजचा विषय सांगतो तुम्हाला. आज ज्या ज्या विद्यार्थिनींनी पेपर दिला, ज्या ज्या विद्यार्थिनींनी पेपर दिला त्यांचं मित्रांनो त्यांनी फक्त मॅरेथॉन सेशन जरी केलं असतं, आपलं मराठीचं मॅरेथॉन सेशन, तरी त्यांना 15 पैकी 15 त्यांचे क्वेश्चन सॉल्व्ह झालेले आहेत. As it is carbon copy paper उतरलेला आहे, मला कॉल आलेला आहे. ओके, बघा आता काय म्हणत आहे बघा, एक मिनिट. सातारा NM result केव्हा लागेल? सविता मॅम साताऱ्याचा निकाल आज संध्याकाळपर्यंत वाट बघा, लागून जाईल. ओके, 1 ते 2 दिवसामध्ये लागणारच आहे. रोहिणी मॅम तुम्ही मला विश्लेषण पाठवलं, मला एक सांगा आपण जे मॅरेथॉनचं लेक्चर घेतलं होतं तशा प्रकारचे प्रश्न आले का नाही तुम्हाला? एकदा रोहिणी मॅम सांगून द्या. बघा गुड आफ्टरनून सर्वांना, मला पाहिजे सर. ठीक आहे जितू सर, तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, लिंक दिलेली आहे कम्युनिटी सेक्शनमध्ये जा, तिथून तुम्ही नोट्स परचेस करू शकता. सर प्लीज प्रश्न घेतो पंकज सर. बघा आता.
रोहिणी मॅम एकदा मला एक सांगा, आपण ज्याप्रमाणे मॅरेथॉन सेशन घेतलं होतं त्यापैकी 15 पैकी 15 प्रश्न ॲज it is त्याच टाईपचे आले का नाही? ओके, तुम्हाला एक सांगतो, विरुद्धार्थी शब्द हे कालचं विश्लेषण आहे. मराठीमध्ये बघा उतार्यावरती 5 प्रश्न आले होते, काळ ओळख्यावरती 1 प्रश्न आला होता, विरुद्धार्थी शब्दावरती 1 प्रश्न आला होता, वाक्याची पुनर्रचनेवरती 3 ते 4 प्रश्न आले होते आणि चुकीचे वाक्य ओळखावरती 3 ते 4 प्रश्न होते, समानार्थी शब्द होता 1. ओके, अशा प्रकारे मित्रांनो हे कालचं विश्लेषण होतं. आजचं तुम्हाला सांगतो. ओके, आजचं मी टाईप नाही केलं विनाकारण, टाइमपास करायला नव्हतं परवडत, त्याच्यामुळे मी काय केलं आजचं तुम्हाला तोंडी सांगून देतो. बघा तुम्हाला एकच मिनिट, मी स्क्रीनशॉट काढलेले आहेत. ते मॅम आलेले आहेत का लाईव्हमध्ये सध्या? ओके, नाही आलेले, आणखी आलेले असते तर तुम्हाला सर्वचे सर्व सांगितलं असतं. बघा आता बघा तुम्हाला जे लिंग ओळखा सांगितलं होतं मी तुम्हाला, लिंग ओळखा. ओके, त्यानंतर अनेक एक वचन अनेक वचन, एक वचन आणि अनेक वचन. ओके, प्रॅक्टिस कशी करून घेतली होती बघा. मी काय केलं होतं, एक वचन आणि अनेक वचनला सर्वप्रथम घेतलं होतं आणि आज त्याच्यावरती 6 ते 7 प्रश्न रिपीट झाले. ओके, 6 ते 7 प्रश्न. ओके, मला एकदा सांगा आपला मॅरेथॉन लेक्चरचा काही फायदा झाला का नाही तुम्हाला? ज्या विद्यार्थिनींचा आज पेपर झाला त्यांनी मला सांगायचं आहे. बघा 6 ते 7 प्रश्न अनेक वचनावरती आले होते आणि आपल्याच ह्याच्यातील आले होते मित्रांनो. ओके, मराठीचं मला आता जे लाईव्हचे लेक्चर सुरू होतं त्याच्यामध्ये ज्या गोष्टी माहिती पडल्या ते तुम्हाला सांगतो आणि जे काही प्रश्न आले होते ते सुद्धा सांगतो. ओके, आता बघा बौद्धिक क्षमतेवरती कशा कशावरती फोकस केला तर बघा गाळलेल्या जागा भरा म्हणजे काय तर मित्रांनो fill in the blanks. Okay, त्यानंतर त्रिज्या काढा विचारली होती, त्रिज्या काढा. यानंतरचा बघा गुणोत्तर आणि प्रमाण, कोडेवरील प्रश्न, बैठक व्यवस्था, दिशानिर्देश, टक्केवारी, क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि इनइक्वॅलिटी अशा प्रकारचे मित्रांनो टॉपिक आलेले आहे. ओके, हे टॉपिक समजून घ्या आणि याच्यावरती प्रॅक्टिस करा. मी मित्रांनो आज मॅरेथॉन सेशन न घेण्याचं कारण एवढंच की तुमचा कुठल्याच प्रकारे टाइमपास झाला नाही पाहिजे त्याकरता. ओके, बघा आता रोहिणी मॅम काही सांगायला तयार नाही. असो, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा लाईक करा, थम्सअप करा. मी काय करतो तर बघा तुम्हाला जे काही त्रिज्या काढा याच्यावरती कुठंतरी 2-3 वेळा प्रश्न आले ना वर्तुळावरती, मी परत काय करतो वर्तुळावरती मग तुम्हाला थोडक्यामध्ये तुम्हाला एक बेसिक टेक्निक सांगून देतो. ओके, वर्तुळावरती बेसिक टेक्निक सांगून देतो जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये फुल स्कोर मिळेल. Okay, simple simple. Okay, बिलकुल जेवण करून येऊ शकता तुम्ही, तुम्हाला कोणीही धरून ठेवलेलं नाही. ओके, बघा आता एक गोष्ट सांगतो आज आपण थोडक्यामध्ये, बघा टाईम आहे, वेळ आहे, म्हणून मी तुम्हाला आजच्या एक सर्कल नावाचं जे काही टॉपिक आहे ते कशा प्रकारे सॉल्व करायचे, सर्कलचे प्रश्न कशा प्रकारे सॉल्व करायचे ते सांगतो थोडक्यामध्ये. ओके, तयार आहे का तुम्ही सांगा?
हो बघा रोहिणी मॅमची कमेंट आलेली आहे, हो सर मॅरेथॉनचे क्वेश्चन आले होते. ओके, समजून घ्या मित्रांनो, मॅरेथॉन सेशन आपलं जसंच तसं कार्बन कॉपी झालं. ओके, मला 2-3 मुलींचे मॅसेज येऊन आहेत परंतु प्रश्न पाठवले नाही. ओके, खूप फायदा झाला तुमच्या लेक्चरचा, मला माहिती आहे ना. बघा मॅथ रिझनिंगचं एक मॅरेथॉन सेशन आपलं घ्यायचं बाकी होतं, ते रिझनिंगचं सेशन आपण आज घेणार होतो, परंतु थोडीशी तब्येत व्यवस्थित नसल्या कारणाने मित्रांनो मी काय केलं तर आजचं सेशन घेतलेलं नाही. ओके, उद्या मी काय करतो रिझनिंगचं सेशन कंप्लीट करून घेतो आणि फक्त आणि फक्त आपण मराठी व्याकरणसुद्धा भरपूर शिकवलेलं आहे, रिझनिंगसुद्धा भरपूर शिकवलेलं आणि फक्त आणि फक्त आता तांत्रिक घटकावरती कुठेतरी प्रॅक्टिस करूया, तांत्रिक घटकावरतीच करूया आता ग्रामसेवकच्या. आणि मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना 100% सिलेक्शन पाहिजे त्यांनी या ऑफरचा फायदा घ्या. आजचे दिवस ऑफर असणार आहे, परत तुम्हाला ही आयुष्यामध्ये ऑफर बघायला सुद्धा मिळणार नाही. ओके, तर तुमच्या व्हिडिओचा खूप खूप फायदा झाला sir, thank you so much. धन्यवाद उमा मॅम. उमा मॅम कोणकोणते प्रश्न आले ते एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता का मला? सांगा, सर्कल घ्यायचं का? फास्ट सांगा का प्रश्न घेऊ आज आलेले. बघा आज पहिला प्रश्न कोणता आला होता तर तुम्हाला सांगतो. बघा एक प्रश्न आला होता, मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण? एकच मिनिट. बघा आता मृत्युंजय हा जो काही लेख आहे, पुस्तक आहे, कोणाचा आहे? मृत्युंजयचे लेखक विचारले होते मित्रांनो आज, मृत्युंजयचे लेखक. ओके, मृत्युंजय का, मृत्युंजय छावा याचे जे लेखक कोण आहेत सांगा बरं, फास्ट उत्तर द्या. नमस्कार गुरुवर, नमस्कार SDM sir. तर 23 तारखेला आरोग्य सेविकेची एक्झाम आहे, त्यासाठी इम्पॉर्टंट सांगा. बिलकुल बघा हेच आहे बौद्धिक क्षमता. एक सांगतो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये पैकीच्या पैकी पाहिजे त्यांनी एकदा मॅरेथॉन सेशन बघा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मॅरेथॉन नसेल बघितलं त्यांनी मॅरेथॉन सेशनचे 2 भाग आहेत ते बघा, 2च्या स्पीडने का होईना पण बघा. ओके, बघा काय तर बघा मृत्युंजय त्यानंतर छावा हे कोणाचे पुस्तक आहेत तर हे आहे शिवाजी सावंत, सावंत शिवाजी सावंतचे आहेत. ओके, यानंतर बघा तुम्हाला आणखी प्रश्न विचारला होता तो म्हणजे काय तर बघा एक मिनिट, पेसा कायदा कधी सुरू झाला? बघा हा प्रश्न घेतला होता का नाही मी, पेसा कायदा कधी सुरू झाला, कधी सुरू झाला? बघा हा प्रश्न घेतला होता का नाही, पेसा कायदा कधी सुरू झाला या प्रकारचा प्रश्न आला होता. आणि त्यानंतर बघा एक्स आणि वायचे समीकरणे आले होते मित्रांनो. एक्स आणि वाय म्हणजे क्वाड्रॅटिक इक्वेशन. बघा आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन घेतलं नव्हतं का, क्वाड्रॅटिक इक्वेशनवरती सुद्धा प्रश्न आला होता. ओके, दोन प्रश्न होते याच्यावरती क्वाड्रॅटिक इक्वेशनवरती आज. Quadratic equation.
जबरदस्त रिप्लाय झाला मित्रांनो. बघा, जे मॅथ्सचं आपण घेतलं ते सुद्धा ॲज it is झालं, मराठी व्याकरणाचं सुद्धा ॲज it is झालं. मला तरी असं वाटत आहे 1996 is correct. Okay, परंतु मित्रांनो तो कायदा आहे कधीपासून स्टार्ट झालेला आहे आपल्याला विचारण्यात आलेला आहे. आता बघा, तुम्हाला काही प्रश्न विचारतो, सॉरी तुमचा टाइमपास काही करत नाही या प्रश्न घेऊन, विनाकारण काय होतील, फक्त माझे व्ह्यूज वाढतील, परंतु कुठं तर तुमचा टाइमपास होईल. तुम्ही काय करा माहिती आहे का, सध्या सेल्फ स्टडी करा, सध्या सेल्फ स्टडी करा. अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनवरती क्लिक करा. मी काय करतो माहिती आहे का, एक पेपर सेट करण्याचा प्रयत्न करतो. काल मी पेपर अर्धा सेट केला होता, आज पूर्ण मी काय करतो माहिती आहे का, पेपर सेट करतो आणि रात्री लेक्चर घेण्याचा प्रयत्न करतो. रात्री टाईम फिक्स नाही मित्रांनो, जसा मला वेळ मिळेल मी काय करणार आहे, सेशन घेणार आहे. ओके, आता मी काय करणार आहे माहिती आहे का, 5 मिनिटानंतर परत 5 मिनिटानंतर लगेच लाईव्ह येतो, 5 मिनिटात लगेच लाईव्ह येतो. आणि मित्रांनो जे मे आणि जून यावरती करंट अफेअर्स जे जे काही प्रश्न आहेत ते घेतो. सर्कल घेऊ का? मला कमेंट आल्या नव्हत्या म्हणून मी सर्कलला स्टॉप करत आहे, नाहीतर सर्कल मी घेतलं असतं लगेच. तुम्ही शिकवलेले सर्व मराठी ग्रामरवरचे जसे तसे का प्रश्न आले होते. धन्यवाद उमा मॅम. बघा, असे प्रामाणिक विद्यार्थी पाहिजे, लगेच आले आणि सांगितलं की ॲज it is प्रश्न आले, कार्बन कॉपी प्रश्न आले मित्रांनो, ॲज it is. Okay, समजून घ्या मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. असंच नाही मित्रांनो, फुल डीपमध्ये आपण अगोदर अभ्यास केला, त्यानंतरच तुमची प्रॅक्टिस करून घेतली. मॅरेथॉनमधले ॲज it is प्रश्न आले. ओके, 2-3 विद्यार्थीच म्हणत आहे घ्या. तर एक काम करतो मी, हे सेशन थांबवतो, पेपर विश्लेषणचं हेडलाईनचं ठेवतो, वर्तुळ घ्या, वर्तुळ. ओके, वर्तुळ तुम्हाला शिकवतो मग, ठीक आहे. ब्लँक PDF वरती असतील प्रश्न, हे टाईप नसतील म्हणून सर्वांनी ॲडजस्ट करून घ्यायचं अक्षर, चालेल ना? ठीक आहे. बघा 2 मिनिटामध्ये येतो मी परत. आणि मित्रांनो हा करंट अफेअर्सची नोट ज्या ज्या विद्यार्थ्यांना हवी असेल त्यांनी मला या नंबरवरती क्लिक करा. करंट अफेअर्सची नोट्स 7770062453 या नंबरवरती तुम्हाला करंट अफेअर्सची PDF जर हवी असेल तर तुम्ही काय करू शकता, current affairs last 6 month, okay, free of कॉस्टमध्ये मिळणार आहे तुम्हाला, फ्रीमध्ये. भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या खुशीमध्ये, ठीक आहे. अच्छा, सांज प्रहर म्हणता का? सायंकाळच्या प्रकाशाला कोणती वेळ म्हणतात? बघा त्याच्यामध्ये सांज प्रहर होतं का? ऑप्शन काय काय होते उमा मॅम? या नंबरवरती मला मेसेज करा, मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत पाठवून देईल करंट अफेअर्सची 6 महिन्याची नोट्स. फक्त आणि फक्त त्याच्यातील 6 महिने जरी देत असले तरी तुम्हाला मे आणि जूनच वाचायचे, मे आणि जून.
बाकी फापट पसारा बिलकुल वाचायचा नाही, फक्त दोनच वाचायचे, मे आणि जून हे दोनच चांगले आहेत. ओके, बाकीचा फापट पसारा वाचायचा नाही. तर मित्रांनो आजचा पेपर कसा होता तर एकदा बघून घ्या, हे विश्लेषण आहे. ओके, हे कालच्या पेपरचं विश्लेषण आहे. आजच्या याच्यावरती फक्त आणि फक्त लिंग ओळखा आणि एकवचन ओळखा, याच्यावरती 10 प्रश्न होते, बाकीचे काही एवढे विशेष नव्हते. वाक्याच्या पुनर्रचनेवरती होते, चुकीचे शब्द होते, अशा प्रकारे. ठीक आहे. आणि कोण उमा मॅम, एकदा एक काम करा उमा मॅम, आज झालेल्या पेपरचं मला विश्लेषण मराठीमध्ये कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारण्यात आले आणि गणित बुद्धिमत्तेवरती कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारण्यात आले एकदा मला सांगा. ओके, हे दोन प्रश्न, या दोन टॉपिकचे मला चॅप्टर वाईज फक्त सांगायचे आहे. चॅप्टरचे नावं जरी सांगितले तरी चालेल, प्रश्न नका पाठवू, फक्त चॅप्टरचे नावं पाठवा. ओके, ज्या ज्या विद्यार्थिनींचे आज पेपर झाले त्यांच्यासाठी. बघा आता सर्कलसाठी मी काय करतो, 10 मिनिटामध्ये लेक्चर स्टार्ट करतो, सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. डन.